हातकोळप.
कुठल्याही प्रकारच्या सरी पद्धतीवर, वाफा पद्धतीवर, पेरणी पद्धतीवर कुठल्याही पिकामध्ये याचा वापर करू शकतो. एका ठिकाणी उभं राहून कमीत कमी 5 ते 6 फुटापर्यंतच्या 4-5 सऱ्यातलं तण आपण काढू शकतो. काकडीतलं तण काढू शकतो, फटातलं तण काढू शकतो.
चला आता हे हातकोळप नक्की कसं तयार करायचं ते अर्धा इंच व्यास असलेला एक छोटा पाईप, 1 फुटाचा दुसरा पाईप, एक लांब काठी, 2 रॉड, क्लचच्या आतली वायर, 2 नट बोल्ट, एक लांबडा नट बोल्ट हे प्रमुख साहित्य लागतं. सर्वप्रथम 2 रॉड बेंड करून घ्या. मग ते दाखवल्याप्रमाणे 1 इंची पाईपच्या आत वेल्डिंग करून घ्या. त्याच्यामध्ये अर्धा इंची छोटासा पाईप व लांबडा नट बोल्ट असा दाखवल्याप्रमाणे वेल्डिंग करून घ्या. मग छोटे नट बोल्ट दोन्ही रॉडवर वेल्ड करून घ्या. मग तार बसवण्यासाठी रॉडच्या टोकाला 2 खाचा करून घ्या आणि मग क्लचची वायर काढून ती दाखवल्याप्रमाणे दोन्ही रॉडला ही अशी घट्ट लावून घ्या. मग तयार झालेल्या या उपकरणाला रंग लावून घ्या. तो सुकला की लांब काठीत फिट करून घ्या. आपलं हात कोळप तयार झालं. दोस्त हो, हात कोळपे हे काही कंपन्या सुद्धा तयार करतात. ते तुम्ही ऑनलाईन मागवू शकता किंवा काही कृषी सेवा केंद्रामध्ये सुद्धा हे उपलब्ध असतात. याचबरोबर काही शेतकरी देखील हे तयार करून विकतात. याबाबत तुम्ही तुमच्या भागात चौकशी नक्की करू शकता. एकदा घेतलेले हातकोळपे नीट वापरले तर किमान 5 वर्षे.